चंद्रभागा किचनमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला आज कांदे पोहे कसे करायचे आहेत ते सांगणार आहे माझ्या पद्धतीने. हे मी 3 वाट्या, ह्या वाटीने मी असे 3 वाट्या पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर आता फोडणीसाठी लागणारे बघा, इथे मी एक कांदा घेतलेला आहे मोठा, तो सगळाच मी चिरणार आहे. ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत एक 4, इथे अर्धातला कमी एक थोडा टोमॅटो आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणे आहेत भाजलेले. त्यानंतर इथे मोहरी घेतलेली आहे, त्यातला मी फक्त छोटासा अर्धा चमचा फक्त फोडणीसाठी घालणार आहे. जिरे घेतलेले आहेत ते पण छोटासा अर्धा चमचाच घालणार आहे. इथं मी हा छोटासा चमचा एवढीशी हळद घालणार आहे. परत इथे मी लिंबू घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे थोडी, आणि हे बारीक शेव घेतलेलं आहे, कारण आपले कांदे पोहे झाल्यानंतर ही शेव टाकून आणि लिंबू पिळून खायचं. चला आता आपण हे पहिला पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे मी ओलं खोबरं पण घेतलेलं आहे बघा, पोहे झाल्यानंतर वरून शिंपडायला, आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. मगाशी बहुतेक मी सांगायला विसरले असेल, पण हे सगळं हे आता मी टाकणार आहे. आणि हे चवीनुसार मी मीठ पण ह्यातलं टाकणार आहे, जेवढं आपल्याला लागेल एवढं असं मी चिमूटभर मीठ टाकणार आहे. मी जास्त खारट पण करायचं नाही. हे आता मी हे पोहे भिजवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून नितळले आहेत बघा. त्याच्यात मी ही साखर टाकते. त्यानंतर मी आता अर्धा चमचा हा मीठ टाकते, अजून थोडं टाकते. त्यानंतर मी ही थोडी हळद शिंपडते, अजून थोडंसं घेते. हे सगळं आता एकत्र मिक्स करायचं. हे बघा, हे आता सगळीकडं मिक्स झालेलं आहेत हे पोहे. आता 1-2 मिनटं आपण कढई गरम करूपर्यंत हे मुरत ठेवूया असं. आता फोडणीसाठी आपण गॅस चालू करूया. चला आता सगळ्यात आधी आपण फोडणीसाठी तेल टाकूया. एक 1.5 पळी होईल आपण एवढं तेल घेऊया.
पोह्यांच्या अंदाजे बाद झाले. आपली आता कढई तापली काय बघूया. अजून थोडंसं तेल गरम व्हायचं आहे. चला आता आपलं तेल कडलेलं आहे, मोहरी आपली तडतडत आहे. आता आपण थोडीशी चिमूटभर मोहरी टाकूया. त्यानंतर आपण जिरे टाकूया. त्यानंतर आपण कांदा टाकूया. हा कढीपत्ता टाकूया. हे असं हलवूया. आपण ह्या मिरच्या पण थोड्या तेलात टाकूया आणि एक थोडंसं चिरलेले एक 2-3 ठेवलेत, त्यानंतर मी पोहे टाकल्यानंतर टाकणार आहे त्याच्यात. आपल्याला हा टोमॅटो पण टाकायचा आहे तेलामध्ये. हे तर आपण हलवून घेऊया. आपल्याला थोडी आता कोथिंबीर पण टाकूया तेलामध्ये जराशी. नंतर आपण वरून पण टाकायचे आहे. तेलात जरा भाजू दे, सुगंधी वास असा येतोय कोथिंबीरचा. आपल्याला आता हे शेंगदाणे पण तेलात टाकायचे आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आहेत, कुरकुरीत आहेत. तुम्ही जिरे मोहरी बरोबर कच्चे शेंगदाणे टाकलात तरी पण चालतंय, कांद्याबरोबर ते भाजतंय. आता बघा कांदा आपला भाजत आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण हा कांदा परतवून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे आहेत. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. आपण आता हे पोहे टाकूया त्याच्यामध्ये. हे आता आपण हलवून घेऊया. आहा, काय मस्त सुगंधी असा कांदे पोह्यांचा वास सुटलाय. मस्त मस्त. बाहेर जर पाऊस पडत असेल तर गरमागरम कांदे पोहे आणि चहा तुम्ही पिऊन बघा. कांदे पोहे खाऊन बघा, चहा पिऊन बघा, काय मस्त वाटतंय. आता मी ही कोथिंबीर परत टाकते ह्याच्यावरती आणि ह्या थोड्याशा चिरलेल्या ओल्या मिरच्या मी ठेवल्या होत्या, ह्या पण वरनं टाकते. तेलात टाकलं असतं तर ते एकदम जास्त तिखट होतात ना करपून, मग जास्त तिखट आम्हाला नको आहे म्हणून ते परत आणि वरती मी टाकते. बघा कलर पण किती छान आलाय आणि कांदे पोहे पण किती छान दिसायला लागलेत. आता एक 5 मिनटं मी झाकून ठेवते बारीक गॅस करून एकदम असा जरा मुरू देत त्याच्यात.
आता आपण बघूया. आता गॅस बंद करते मी. आपले कांदे पोहे आता तयार झालेले आहेत. बघा कलर पण किती सुंदर आलाय, वरून हिरव्या मिरच्या पण किती छान दिसायला लागलेत बघा. आता आपण प्लेटमध्ये काढूया कांदे पोहे. मस्त मस्त किती छान दिसायला लागलाय बघा कलर, आणि कांदे पोह्यांना किती फ्लेवर पण छान आलेला आहे. आता आपण कांदे पोहेवरती हे असं खोबरं टाकून घेऊया. हे अशी थोडीशी आपण कोथिंबीर ह्याच्यावरती पेरून घेऊया अशी. हे असं शेव पण त्याच्यावरती टाकून घेऊया. आहा काय मस्त. आणि हा असा लिंबू बघा, बघू शकता, असा हा लिंबू पिळून घेऊया आपण आणि इथं शेजारी ठेवूया असं. बघू शकता आपले कांदे पोहे तयार झालेले आहेत. या खायला कसं झाले मला नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. Okay, bye bye.